नाही अपवित्र शरीरा ऐसे आणि पवित्र तो देह. हा तो कोणासाठी आहे? जो ज्याच्यासारखं अपवित्र जगात काहीच नाही, पण तो या नामाच्या स्मरणाने पवित्र होतोय. आता देह म्हटला की वेदांतशास्त्राचं चिंतन पाहणं, साधारण शरीराला तीन रंगाने, तीन आकाराने, तीन प्रकाराने पाहिलं जातं. साडेतीन हाताचा हाडा मांसाचा गोळा तेवढाच आहे ना, मोजून पहा. आपण आपल्यालाच मोजावं, म्हणजे ज्यांना फार दुसऱ्याची मापं काढायची सवय आहे म्हणून म्हणालो, आपण आपल्याला मोजावं. आपण आपल्या हाताने साडेतीन हाताचेच आहोत ना. साडेतीन हाताचा हाडा मांसाचा गोळा याला स्थूल शरीर म्हणतात. याच्यामध्ये पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, कर्मेंद्रिय, पंचप्राण, मन बुद्धी वेगळं धरलं तर सतरा आणि अंतःकरण एकच मानलं तर सोळा. याला म्हणायचं सूक्ष्म शरीर. आणि आम्ही शरीर धारण केलं याला कारण अज्ञान, हे आपलं कारण शरीर. विठ्ठला. आता नामाने हे पवित्र होतात कळलं, पण अपवित्र कशाने झाले हे कळल्याशिवाय पवित्र कसे झाले हे कसं कळेल? हे अपवित्र का झालेत आम्हाला कळतील का? मुळात हे स्थूल सूक्ष्म शरीर हे कारण कळलं ना, नाही तर हे फारच अवघड आहे. सोपं सांगतो. काय कॉम्प्युटर वापरताना हां त्याचा जो पी सी आहे ना ते स्थूल शरीर, त्याच्यात तुम्ही जे सॉफ्टवेअर टाकलेत ना ते सूक्ष्म शरीर, आणि लाईटवर चालतं ना कारण शरीर. विठ्ठला. हा तुम्हाला कळलं म्हणजे मला बरं आहे. कारण कसं आहे, कीर्तनात कीर्तनकार सांगत असतात कृपया कोणी झोपू नये. मी म्हणतो लोक झोपतील असं कीर्तनच करू नये. विठ्ठला. तुम्ही म्हणता कारण शरीर पवित्र होतंय, पण अपवित्र कशाने झालं आणि पवित्र कशाने होणार? कारण स्वरूप शरीराचं स्वरूप आहे अज्ञान, आणि भगवद्गीता म्हणते ज्ञानासारखं पवित्र काहीच नाही.
नाही ज्ञान
नाही ज्ञानेन सदृशम.
पवित्र विद्यते.
मग ज्ञानासारखं पवित्र काहीच नाही म्हणजे त्याच्या विरुद्ध टोकाला असलेलं कोण आहे? अज्ञान. मग ज्ञानासारखं पवित्र कोणी नाही याचाच अर्थ अज्ञानासारखं अपवित्र काहीच नाही. सोपं सांगतो, एका पेपरवाल्याने बातमी छापली, आपल्या महापालिकेचे निम्मे नगरसेवक मूर्ख आहेत. ते म्हणले तोडायचं ऑफिस. गेले तोडायला, तो तो माफी मागतो, उद्या छापतो. दुसऱ्या दिवशी त्यांनी छापलं, आपल्या महापालिकेचे निम्मे नगरसेवक शहाणे आहेत. ते म्हणाले आता बरोबर. अरे खाक बरोबर, काल निम्मे मूर्ख म्हटलं होता म्हणजे काल निम्मे शहाणे होतेच, आज म्हटलं निम्मे शहाणे म्हणजे परत निम्मे. ज्ञानासारखं पवित्र नाही म्हणजेच अज्ञानासारखं अपवित्र नाही. विठ्ठला.
हा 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 महाराज सोपं सांगू का? ज्ञानासारखं पवित्र काही नाही आणि अज्ञानासारखं अपवित्र काहीच नाही असं म्हणण्यापेक्षा आपल्याकडे असलेला अपवित्रपणाच अज्ञानामुळे आहे. विठ्ठला. हा हा हा. मग ते कसं काय पवित्र होतं? कारण शरीर नष्ट होण्यानेच पवित्र होईल. सूक्ष्म शरीर विकारांना सोडल्याने पवित्र होईल आणि स्थूल शरीर भजनाने पवित्र होईल. कारण शरीर अज्ञान ते निघून गेलं, ते झालं पवित्र. मग याचा संबंध नामाशी कसं काय? त्याचं कारण आहे, भगवान नाम घेणाऱ्याच्या आत येतो का नाही? विचारा नाथ महाराजांना. मी नुसतंच बोलून भागवत नाही, भागवत म्हणतंय नामासरिसाची हरी रिघे हृदया माझारी, तेने धाके अभ्यंतरी हो लागे पुरी हृदय शुद्धी. देव सगळे हात हलव, आमचे गुरुजी म्हणायचे देव जेव्हा हृदयात येतो भक्ताकडे तेव्हा असा तो काय हात हलवत येत नाही म्हणे, त्याचं सगळं घेऊन येतो. गोपीगीताचा पहिला श्लोक आठवा. जयती ते धिकम जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वदत्रही. देव आला तर देवाच्या मागे इंदिरा येते. इंदिरा म्हणजे गांधी नव्हे, गांधी ज्या नोटेवर असतात ती विठाला. हा हा हा. मग देवा रिकामा येईल का? ज्ञान, वैराग्य, ऐश्वर सगळं घेऊन येतो. कारण शरीर नष्ट झालं, पवित्र झाला देह नामाने. बरं, राहिला विचार सूक्ष्म शरीराचा, ते घाण कशाने झालंय? अशुद्धम काम संपर्कात, कामवासनेच्या योगाने आपली इंद्रिये घाण होतात. पवित्र कशाने होतील? शुद्धम काम विवर्जितम. वासना टाकली की इंद्रिय पवित्रच आहे. जरा सोपं बोलू का? यांचे पण मुक्काम ठरलेले दिंडीसारखे, त्यांची दिंडी निघाली का ठरलेलं राहतं. ज्ञानोबाराय म्हणतात यांचा पहिला कुरुठा इंद्रिये येथून प्रवृत्ती कर्मातेवी. या विकारांचे पण मुक्काम असतात, त्यांची पण दिंडी आहे, फार मोठी दिंडी राहते. ते पंढरपूर जवळ आल्यावर जशी दिंडी वाढते तशी हे पण वाढत जाते. यांची दिंडी कशी वाढते सांगतो. काम वासना डोळ्यात मुक्काम करते, क्रोध भावना जिभेवर राहते आणि लोभ लालसा हातावर उतरते. विठ्ठला. काम वासना, क्रोध भावना आणि लोभ लालसा. काम वासना कुठं राहते? डोळ्यात. म्हणजे डोळे आपल्या वृत्तीचं प्रतीक आहे बरं. परमार्थ ज्या अवयवावरून ओळखता येतो त्याला फक्त डोळे. हे फिल्म इंडस्ट्रीवाले ऍडमिशन देताना डोळ्यांनीच बघतात. ज्याच्या नेत्रात एकदम अंगार आहे, क्रोध आहे, ते म्हणतात हा खलनायक उत्तम होईल. भारत अमरीश पुरीला विसरू शकत नाही.
मोगेम्बो तसा खुश होईलच कसा? त्याच्या नजरेत जरब होती. ज्याच्या नजरेत शांतपणा, प्रेमळपणा असतो तो हिरो होऊ शकतो, नायक. जिच्या नेत्रात प्रेम आहे तिला अभिनेत्री म्हणतात. पण हे कळतं कुठं? अभिनेत्री असू द्या विठ्ठला. फोटो काढताना कुठलाही अवयव कुठेही सटकला तरी चालतो, पण रिटेक केव्हा असतो तुमचा? अरे डोळे मिटले, डोळे मिटले, म्हणजे आयडेंटिटी तुमचे काय? डोळेच आहेत ना. आणि तिथं काम वासना राहायला येते, तिथे राहते. क्रोध कुठे राहतो? झाली क्रोधा सवे भेटी, तोंडा वाटे नरक लोटी. आणि लोभ हातात राहतो. ते लाचलुचपतवाल्यांनी धरलं ना का पेपरात बातमी येते, काय रंगे पाव पकडलं नाही का? बरं विठ्ठला. म्हणजे विकारांच्या दिंडीचे मुक्काम पण ठरलेले आहेत, ते बदलत नाही. मग जेव्हा ते विकार येतात ते आपल्याला घाण करतात, ते घाण करतात. मग मग त्यांनी घाण केल्यावर चालणार नाही, तो देह अपवित्र राहील. आणि पवित्र देहाचं वर्णन चाललंय. महाराज म्हणतात सर्व काळ अच्युत वदे, मग देह पवित्र होईल. नामाने होतं का असं? होतं ना. सांगतो तुम्हाला काय झालं. एका गावात एक महिला गोळा करणारा होता मित्र. तो महिला गोळा करायचा. तो महिला गोळा करत असताना संसार होता त्याचा छान. त्याने एक दिवस त्या गावच्या सावकाराच्या मुलीला पाहिलं आणि मनात विकार जागा झाला. दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, लावण्य ते खरे दुःख मूळ. त्या मुलीला पाहिलं आणि त्याच्या मनात विचार आला. तो घरी येताना सचिंत मुद्रेने आला. बायकोच्या लक्षात आलं की याचं काय बिघडलंय. गोंदवलेकर महाराज म्हणायचे, बायको साधू म्हणत नाही तोपर्यंत स्वतःला साधू म्हणू नये. विठ्ठला विठ्ठला. तुम्हाला लाख पन्नास नाही लाख अवॉर्ड भेटू द्यात, पण ती जोपर्यंत म्हणत नाही ना माझा नवरा साधू आहे तोपर्यंत डाऊटफुल. डाऊटफुल नाही, फुल ऑफ डाऊट. ती म्हणते काहीतरी बिघाड झालाय आपल्या नवऱ्यात. तिने विचारलं का काय झालं? तो म्हणतो काही नाही, त्या सावकाराच्या मुलीला पाहिलं, तिला परत बघण्याची इच्छा आहे. ती म्हणते काय दुर्दैव आहे, पण जाऊ दे, आपलं काम आपण चोख करू. ती त्या सावकाराच्या घरी गेली आणि त्या मुलीच्या सेवेत महिनाभर राहिली. त्या मुलीने एक दिवस विचारलं, काय ग बाई, कोण कुठून आलीस, इतकी सेवा करतेस, काय पाहिजे तुला? ती म्हणाली काही नाही, माझ्या नवऱ्याला फक्त तुम्ही एकदा भेट द्यावी, त्याने तुम्हाला बघितले, तुम्हाला भेटायला उत्सुक आहे, म्हणून मी सेवा करते. तिने विचार केला. मोठी माणसं छोट्याच्या कल्याणाचा विचार करतात, छोट्याच्या कल्याणाचा विचार करतात तीच माणसं मोठी असतात बरं. हा नाही तर मोठ्या मोठ्यात पण फॉल्ट असू शकतो. विठाला.
हा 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 हा. छोट्याच्या कल्याणाचा विचार करावा. मग ती म्हणते मी तुझ्या नवऱ्याला भेट देईन, पण आपल्या काही अटी आहेत. म्हणे काय अटी अशा आहेत की त्यासाठी तुझ्या नवऱ्याने घरदार सोडून द्यायचं, रानात जायचं, कोणाकडे बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, रामकृष्णारी म्हणत राहायचं, जमेल तर पहा. ती म्हणते काय शक्य आहे?